इकडून येऊ ना.
चालायचं.
अरे नाही, नाटक करतय ते.
नाही, तिकडं का बघतोय सारखा?
कोण?
तो बघ मध्ये मध्ये जातो बघ तिकडं. सोडा की. नको रे, पडायला. इकडं नाही रे, कॅमेरा तिकडे.
इकडे इकडे. चल.
मंदिराच्या समोर ठेवा तिकडे. अरे दिसतंय हो.
चल. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कसं करतंय ब्या.
पायाला.
हम्म खट्टे फिरायला पाहिजे याला असं मस्त. अरे चल, जा तिच्याकडं, जा ती. हळू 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 हळू.
बबी, चला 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 चला. आले बाबा, आलं रे, आलं रे.
चल, हळू चल ए बाबा जरा. अरे इकडून चल ना.
असं करायला लागलाय तो तिकडं. हो, तुमच्यासारखा पण होता ना अंगावर मॅकेल
इकडे चल, पुढं चल, पुढं चल, पुढे इकडे चल. काय रे बाबा, छान आहे ना? काय रे बाप्पा आहे का? ओ गणपती बाप्पा आपला, गणपती बाप्पा तिकडे नाही. गणपती बाप्पा जय हो, गणपती बाप्पा की जय हो, गणपती बाप्पा मोरया.
कधी ते फ्रेंड चला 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 चला. मग त्याला काय सांगू?
बरं, चला चला चल, वळा बस झालं तुझं नाटक.
ते खाली आलं.
इकडे पुढं चल, पुढं पुढं बघून चल, पुढं चाल, व्यवस्थित चाल इकडं.
हा, म्हणजे ह्याला सवय झाली आता.
काय झालं तुम्ही काय
आता करतो चालताना. हा.
ह्याच्या गेलता काय मीटिंग मध्ये गेलता काय? बरं बबड्या, ए राजा, उभा राहते, चल गपचूप. हम्म. काय रे, ते बघ वळलाच. बाबा ऐक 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 ऐक, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट, एक मिनिट बाबा, ऐक तर, ऐक तर, एक मिनिट ऐक. बाईक बाईक राईड मारायचा आहे आपल्याला, बाईक राईड आता. हां, राईड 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 मारू ना, राईड. अरे काय हो, तिकडून येऊ आपण, चल. काय रे, कुठं आहे?
थांब थांब रे Kingbabdya.
हे कुठे आहे? हे कुठे आहे? येणार आहे.
चल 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 चल, हळूहळू चल तिकडं, हळूहळू चल.
हे कुठे आहे? यो काय नाव?
पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
वरती आहे की
हम्म.
ये पिटूला.
कोण आहे रे?
हा
कोण आहे रे? कोण आहे खाली?
उद्या मला कशाला कॉल केला मला?
बब्या
उगाच मला काय दिलं नाही.
कोण आहे रे बबी? कोण आहे रे बिल्या?
ठीक आहे, चालेल. हां,
बबड्या असतो का? कोण आहे रे?
ए सुवर्णा कुठे गेली?
कोण आहे ते?
ए ऐक ना,
बुब्या आहे बघ त्यांच्याकडे.
मी आलो थोडा वेळ राहून.
बुब्या बुब्या. चला चला उठा. अरे गप रे बाबा.
त्याला चालायचंय.
रेकॉर्डिंग सुरू आहे का?
हा मग
हा काय
हो तू तिथं उभा राहा कॅमेरा पैसे.
हाय की.
वर.
अरे ये ना, चल. बघ आलं.
चला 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 चला.
काय चालतंय तोऱ्यात आणि काय.
गुंदी माझी शुंदडी पोगी शुंदडी.
बस बबड्या खाली बस जरा, बस खाली, बस खाली, खाली बस जरा.
बस जरा, बस. हा बस.
असं जरा शांत बसत जा की. हम्म बस बसत जा की रे शांत बघूया. बस का? दुसऱ्याला पण आणू. हम्म, त्याला बाईक राऊंड मार राईड मारायची अजून. हा तसा येईन का वरती?
एकदम मस्त बसलाय का छोटा.
हो हो तुम्हाला बघतोय <laughs> ते बघ.
<laughs>
<laughs> कोण आहे रे बाब्या?
शेपूट हलवते म्हणजे दादांना ओळखते आहे ना.
त्यांना ओळख चांगलं ते. चला बाबा वरती चला आता.
हे काय केलं भगवान?
हे आता नाही काय थोडं.
हे डिवचायची गरज आहे.
चला बाबड्या उठा, उठ राजा, उठ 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 उठ, चल चल.
चला, कंटाळा आला आता मला पण. चल बबी, बाद झाला आता, उशीर झालाय.
ऐकत जाणार दाखवा तू का रे तू असं करीत असतो?
नाही काय नाही,
बाबाला त्रास द्यायचा हे तुला ठरवलंच आहे का तू?
अजून चालायचंय. Kingbabdya
ओ बाहुबली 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 <laughs>
नका हो नका, नाही आवडत म्हणा मला तसं, नाही आवडत.
बाहुबली असत.
बस झालं बबी, चल आता उशीर झाला बा, झोपायचं असतं.
बस झालं बाबड्या. चल चल, bike ride, bike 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 बाईकवर चल, बाईकवर चल, बाईकवर चल.
bye कर.